सण उत्सव साजरे करत असताना डॉल्बी आणि लेझर शोचे आयोजन करण्यात येत आहे. मानवी शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होत असल्याने पोलिसांनी तसेच अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी डीजे, डॉल्बी आणि लेझर शो शिवाय गणेश उत्सव साजरा व्हावा यासाठी प्रबोधन केलं आहे. मात्र तरीही डॉल्बी, डीजे आणि लेझर शो लावून मिरवणूक काढली जाते. लेझरमुळे डोळ्याला गंभीर इजा होऊ शकते. डॉल्बीमुळे कर्णबधिरता, वेळेप्रसंगी मृत्यू होण्याच्या घटना घडत असतात. या सर्वांपासून सावधानता बाळगावी असं नॅब नेत्र हॉस्पिटलचे मेडिकल सुप्रिटेंडंट डॉक्टर नेमिनाथ खोत यांनी याबाबत माहिती दिली आहे.
Doctor Neminath Khot, medical director, NAB eye hospital, MIDC, Miraj.
मग उद्या होणारच आहे ना?
मी इथं नेत्रतज्ञ म्हणून काम करतो आहे.
होयच की, म्हणजे आपण आज ॲडमिट केलं तर उद्या ऑपरेशन.
आत्ता सध्या गणेशोत्सव आपल्याकडे सर्व महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. गणपतीची ज्यावेळी आपण पूजन करत असतो किंवा आणत असतो आणि नंतर 10 दिवसांनी किंवा 14 दिवसांनी आपण विसर्जन करत असतो, त्यावेळी बऱ्याच वेळा डॉल्बी आणि लेसरचा वापर केला जातो. ह्या दोन्हीचा अतिवापर केल्यानंतर बऱ्याच वेळा हे शरीराला, मानवी शरीराला घातक असतं. आता लेझरचंच बघितलं की बरेचसे लेझर्स ज्यावेळी डोळ्यामध्ये आत जातात त्यावेळी डोळ्याच्या पडद्याला इजा होते, रक्तस्राव होतो डोळ्यामध्ये आणि डोळ्याचे जे मॅक्युला म्हणून भाग असतो त्यालासुद्धा होल पडले जातात. आणि हे जर झालं की हे इरिव्हर्सिबल असतं आणि अंधत्व येण्याचा धोका असतो. म्हणून माझं सर्व मंडळींना असं आव्हान आहे की लेझरचा शक्यतो वापर टाळावा आणि जर आपण लेझर सर्वसामान्य माणसं ज्यावेळी गणपती बघायला जातात त्यावेळी लेझर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्या डोळ्यांना एक्सपोज त्या ठिकाणी करू नये. तसंच दुसरा गोष्ट जे डॉल्बी आहे, डॉल्बीचं सुद्धा ठराविक डेसिबलच्या वरती गेल्यानंतर.